महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. प्रभाग क्रमांक 5 मधून निलेश भाऊ मुनेश्वर यांना स्फूर्ती प्रतिसादमुळे विरोधकांचे धाबे दणाणले. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 Republican Party of India Athawale गटचे अधिकृत उमेदवार निलेश भाऊ मुनेश्वर यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आणि वंदन करून रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र मानकर यांच्या नेतृत्वात भव्यदिव्य मतदारांच्या वाढत्या पाठिंबा व बहुसंख्येने प्रचारार्थ महारॅली काढून विरोधकांचे धाबे दणाणून दिले. धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचे प्रतीक या रॅलीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 5च्या मतदारांनी दाखवून दिले. या रॅलीमध्ये बहुसंख्येने उपस्थित राहून निलेश भाऊंची जय जयकार घोषणाबाजी करून या रॅलीमुळे निश्चितच निलेश भाऊंची विजय मिरवणूक येणाऱ्या 3 तारखेला नक्की निघेल असे मतदार चर्चेतून बोलत आहेत. नगरपरिषदेच्या समस्याविषयी अनेक वेळा त्यांनी नगरपरिषदेला त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून धारेवर धरले. या त्यांच्या संघर्षाच्या आणि जनसामान्यांच्या कार्यामुळे निश्चितच मतदार त्यांच्या बाजूला मतदान करतील असे दिसून येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस.
निलेश नागोराव मुनेश्वर, प्रभाग क्रमांक 5 अ मधून अनुसूचित जाती उमेदवार म्हणून उभा आहे. माझं बोध चिन्ह छत्री. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महेंद्रभाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि लोकनेते रामदास आठवलेजी साहेब यांच्या आदेशाने मी इथे उमेदवारी लढवत आहे. तरी मला संपूर्ण समाजाला न्याय देण्यासाठी आणि प्रभागाच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक सक्षम आणि सुशिक्षित उमेदवार म्हणून एक पर्याय आहे. यावेळेस छत्री माझ्या बोधचिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
वारे छत्री आली छत्री, वारे छत्री आली छत्री, आली रे आली छत्री आली, आली रे आली छत्री आली. निलेश भाऊ आगे बढ़ो, निलेश भाऊ आगे बढ़ो. छत्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.